राज्यभरात मुंबई, ठाण्यासह सांगली,कोल्हापूर आणि पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची संततधार सुरू आहे. पूर्व विदर्भाला काल पावसानं झोडपून काढलं. मुसळधार पावसामुळे नागपूर, भंडारा, वर्धा या जिल्ह्यात जनजीवन विस्कळीत झालं होतं. भंडारा जिल्ह्यात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे गोसेखुर्द धरणाच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. गोसेखुर्द धरणाचे तेहतीस दरवाजे उघडण्यात आले असून पाण्याचा विसर्ग शेजारील वैनगंगा नदीत सोडण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गडचिरोली जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश पाऊस सुरू असल्यानं सत्तावीस मार्ग बंद झाले आहेत. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. तर पाण्यामुळे राष्ट्रीय महामार्गही बंद झाला आहे. भामरागड येथील पर्लकोटा नदीच्या पुलावर पाणी वाहत असल्यानं शेकडो गावांचा संपर्क तुटला आहे. पुराच्या पाण्यामुळे दुकानं तसंच घरांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. चंद्रपूर जिल्ह्यात काल रात्रीपासून पावसानं जोर धरला असून इरई धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही अतिवृष्टी सदृश पाऊस कोसळत आहे. जिल्ह्यातले चौऱ्याहत्तर बंधारे पाण्याखाली गेले आहेत. जिल्ह्यातली चारही धरणं ही पूर्ण क्षमतेनं भरली आहेत, तर पंचगंगा नदी इशारा पातळीवर वाहत आहे. सांगली जिल्ह्यात शिराळा आणि वाळवा तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे वारणा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. नदीकाठच्या लोकांना स्थलांतरित करण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. तसंच काही ठिकाणी राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. राज्यात आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तसंच मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर रायगड, रत्नागिरी, सातारा, अकोला,अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे.